गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. सुंदर अशी लढत चालू आली. सुंदर अशी गाडी पोहते. मोळीकवाडीकरांच्या लंपीची गाडी अतिशय सुंदर आणि संभाचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 2 चा निकाल तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नवसरी माता प्रसन्न फडतरवाडी चंद्रकांत भाऊ कंसे संभाडावर तासगावकरांचा आदत किंग बुलेट आणि रॉकेट या गाडीचा एक नंबर इथे बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला चंद्रकांत भाऊ कंसे